Shri Swami Samarth. अखंड नाम जप यज्ञ सप्ताह व सामुदायिक श्री गुरुचरित्र पारायण सोहळा नऊ डिसेंबर ते एक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत सुरू होत आहे. ज्या भाविकांना पहिल्यांदा श्री गुरुचरित्र वाचन करायचं आहे त्यांना श्री गुरुचरित्र वाचनाबद्दल अनेक प्रश्न पडलेले आहेत. अशा सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. तर व्हिडिओ थोडासा लेट होत आहे, त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे गुरुचरित्राचं पारायण सप्ताहामध्ये अनेक भाविकांना भाग घेता येईल, त्याचं वाचन करता येईल. पहिला प्रश्न असा की स्त्रियांनी श्री गुरुचरित्र वाचन केले तर चालते का? तर केंद्रातील श्री गुरुचरित्र ग्रंथ हा मूळ श्री गुरुचरित्र ग्रंथाची सुधारित आवृत्ती आहे. या आवृत्तीत स्त्रियांना वाचनात निषिद्ध असणाऱ्या वेदातील ओव्या काढून टाकण्यात आलेल्या आहे. त्यामुळे स्त्री सेवेकरांनी हा ग्रंथ वाचण्यास हरकत नाही. किंबहुना महान पतिव्रता स्त्री सती अनुसयेच्या पतिव्रता धर्माच्या सामर्थ्यावर श्री दत्तप्रभूंचा अवतार झालेला आहे. त्यामुळे अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी स्त्रियांनी हा ग्रंथ जरूर वाचावा. आता श्री गुरुचरित्र वाचताना कुठले नियम आपण पाळले पाहिजे? श्री गुरुचरित्र हा परम पावन व दिव्य अनुभूती देणारा श्रेष्ठ ग्रंथ आहे. याच्या वाचनाने सर्व समस्यांचे निवारण होते. पण हा ग्रंथ वाचताना पाळावयाच्या नियमाबद्दल अनेक गैरसमज आहे. तरी अशा भूलथापांना बळी न पडता खालील नियम तुम्ही पाळावेत. पहिला नियम, श्री गुरुचरित्र वाचताना आदल्या दिवशी म्हणजेच रविवारी आठ डिसेंबर रोजी एक गाय व चार कुत्र्यांना आपण गव्हाच्या पोळीचा नैवेद्य द्यायचा. दोन, श्री गुरुचरित्र वाचन काळात काळे कपडे व चामड्याच्या वस्तू परिधान करू नये. तीन, श्री गुरुचरित्र वाचन करताना ब्रह्मचर्य पालन करावे. चार, एक धान्य फराळ करावे, म्हणजे सात दिवस कुठलेही एकच धान्य खावे, कडधान्य द्विदल धान्य खाऊ नये. पाच, गादीवर झोपू नये, चटईवर च जमिनीवर चटई अथवा सतरंजी टाकून झोपावं. सहा, सात दिवस परान्न म्हणजेच दुसऱ्याच्या कोणाच्याही घरचं शिजवलेलं अन्न आपण खाऊ नये, बाहेर आपल्या पैशाने विकत घेऊन खाऊ शकता. सात, गर्भवती स्त्री पारायणास बसू शकते, पण शास्त्र वचन म्हणते की सातव्या महिन्याच्या पुढे गरोदर स्त्रीस जास्त काळ बैठक शक्य नाही, त्यामुळे इतर सेवेत भाग घेऊ शकते. ज्यांना शक्य असेल त्यांनी बसण्यास हरकत नाही. आठ, सात दिवस शुभ बोला, कोणाविषयी द्वेष ठेवू नका, तसेच आयुष्यात पुढे पण असंच राहण्याचा प्रयत्न करा. नऊ, सात दिवस कांदा, लसूण, मसाल्याचे पदार्थ वगैरे शक्यतो टाळा. विज्ञान सांगते की शरीराची उष्णता वाढल्यास आपणास त्रास होऊ शकतो.
दहा. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे. यामुळे पारायण काळात अभद्र बोलले गेले, वागले गेले, शब्द उच्चारण चुकीचे झालेत यास्तव क्षमायाचना म्हणून रोज संध्याकाळी आरतीनंतर श्री विष्णू सहस्रनाम वाच आवर्जून वाचावे. या सप्ताहात अजून पुण्य कमवायचे असेल तर दुःखी, आर्त, पीडित, मुमुक्षुत आहेत यांना दुःखमुक्तीचा हा स्वामी मार्ग समजावून सांगायचा, हा अकरावा नियम. बारावा नियम, परस्त्री मातेसमान हे मार्गाचे वैशिष्ट्य आहे, याप्रमाणे आचरण करावे. तेरावा नियम, खऱ्या अर्थाने दुःखमुक्त व्हायचे असेल तर प्रथम स्वामी महाराजांना मनोमन गुरु मानून त्यांचा फोटो देवघरात स्थापन करायचा. आपली वास्तू, देवघर शास्त्राप्रमाणे आहेत का हे तपासून घ्यायचं. पितृऋण आहे का समजून घ्यायचं. कुलाचार, कुलधर्म पालन होतंय का, कुलदेवीची उपासना होते का या गोष्टी केंद्रात प्रश्नोत्तर विभागाशी समक्ष संबंधित सेवेकरी यांना भेटून तपासून घेतल्यास आयुष्यातील बऱ्याच अडचणी कमी होतात. तेव्हा परिसाचा सहवास स्वीकारून आपल्या आयुष्याचे खरे सोने करून घेऊ. आपली काही शंका, समस्या असेल तर मला कमेंट करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.